नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा आता आज मी तुम्हाला दाखवत आहे रव्याचे मेंदूवडे. तर एकदम खुसखुशीत आणि टेस्टी असे बनतात. तर मी इकडे एक वाटी त्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली आहे. तर आता मी त्यामध्ये आणखी काय टाकते, थोडंसं हिंग पावडर टाकले आहे, थोडीशी धनापूड टाकली आहे, जिरापूड धनापूड दोन्ही पण टाकलं आहे आणि थोडासा बेकिंग पावडर टाकलेली आहे मी त्यामध्ये. आणि आता थोडंसं चवी पुरतं मी नमक टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि ज्या वाटीने पाणी टाकलं होतं एक वाटी, तीच वाटी मी आता त्यामध्ये हे पण टाकलं आहे, रवा पण टाकलेला आहे. आणि आता हे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. आणि आता ती गॅस बंदच करून हे हलवून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आता आपल्याला ते सर्व मिश्रण आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी हे असं मिक्स केलं आहे चांगल्यापैकी आणि ते आता मी काढून घेत आहे एका प्लेटमध्ये कढईखाली घेऊन. पहा, खूप आणि खूप इजी आहे करण्यासाठी आणि खायला तर अप्रतिम बनतात रव्याचे मेंदूवडे. एकदा नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे बनतात ते. जर तुम्ही एकदा बनवून पाहिले तर तुम्ही कधीही असे बनवून खाताल, एवढे छान लागतात. तर आता मी इकडे प्लेटमध्ये काढून घेत आहे. गरम आहे ते. आणि आता हाताला थोडंसं तेल लावून असं त्याचा उंडा बनवून घ्यायचा आपल्याला. पहा, आता ते थोडंसं गरम लागत होतं, त्यामुळं मी काय केलं होतं, थोडंसं झाकण ठेवलं होतं 2 मिनटं थंड होण्यासाठी. त्याच्यात वाफेने मग आतमध्ये ते मऊ बनतं एकदम. आणि आता मी ते हाताला तेल लावून चांगल्यापैकी त्याचा उंडा बनवून घेणार आहे. पहा आता इकडे कसं बनवून घेतलं आहे. आणि आता अशा पद्धतीने हातावर फक्त हे करून घ्यायचं आहे. आपण जसे पोळीला उंडा करून घेतो हातावरती, तसंच याचा पण बारीक करायचा आहे फक्त. आणि अशा गोल रिंग्स बनवून घ्यायच्या आहेत. तर आता इथं अशा पद्धतीने मी बनवून घेते. त्यामधली हिरवी मिरची मी बाहेर साईडला काढते, कारण मला मुलांना टिफिनसाठी पण द्यायचे आणि घरी त्यांना सकाळी नाश्त्याला पण. तर सकाळी नाश्त्यासाठी एकदम झटपट होणारी आहे, लहानांसाठी पण आणि मोठ्यांसाठी पण. खूप आणि खूप यम्मी आणि खूपच छान लागते. नक्की बनवून पहा एक वेळेस. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा आता अशा पद्धतीने मी बनवून घेतले.
त्यातली मी मिरची शोधून काढते बाहेर, कारण मुलांना जर मिरची लागली तर ते खाणारच नाहीत. पहा आता इकडे सर्व बनवून झालेले आहेत. आता इकडे मी तेल पण गरम करायसाठी ठेवलं होतं. तेल पण चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला ते तळून घ्यायचे, त्यामध्ये सोडायचे. तर पहा आता अशा पद्धतीने मी टाकले आहेत त्यामध्ये तळायला. आणि आता ते चांगले आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने असे हलवून चांगले असे तळू द्यायचे आहेत. टाईम पण जास्त लागत नाही यासाठी या रेसिपीला, आणि खायला तर खूप छान लागतात. हे तुम्ही शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ, हिरवी मिरची घालून त्याची चटणी बनवून त्यासोबतही खाऊ शकता, किंवा नारळाची चटणी बनवून त्यासोबतही खाऊ शकता, किंवा सांबारसोबतही खाऊ शकता, किंवा मग टोमॅटो सॉस, केचप यासोबतही खाऊ शकता. खूप आणि खूपच अप्रतिम लागतात. हे मी छोटे छोटेच बनवले आहेत, तुम्ही याची साईजही वाढवू शकता, थोडे मोठाले पण बनवू शकतात. तर पहा आता अशा पद्धतीने तळून झालेले आहेत. आणि आता मी काढून घेत आहे प्लेटमध्ये. तर आता मी दुसरे राहिलेले पण सगळेच तळून घेतले आहेत, पण ते नाही दाखवले तुम्हाला. पहा असे बनलेले आहेत आपले.